आरती, भजन किंवा कीर्तन करताना टाळ्या वाजवणे आपल्याकडे अगदी सामान्य आहे. हिंदू धर्मांमध्ये, इतर धर्मांमध्येही जेव्हा काही धार्मिक कार्यक्रम असतो तेव्हा टाळ्या वाजवल्या जातात. अशा प्रकारे टाळ्या वाजवणे म्हणजे भक्तिभावाला अधिक गती देणे असे म्हणतात. या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेऊया. आध्यात्मिक आणि धार्मिक कारणे. जेव्हा पूजापाठ किंवा आरती सुरू असते, अगदी सहजपणे आपले हात टाळ्या वाजवतात. देवाचा महिमा गाताना आपण तल्लीन होतो आणि टाळ्या वाजवायला सुरुवात करतो. टाळ्या वाजवण्याने लोकांची भक्ती आणि समर्पणाची भावना व्यक्त होते. असं म्हणतात की ईश्वराप्रती आनंद आणि प्रेम व्यक्त करण्याचं एक साधन आहे. एवढेच नाही तर भजन कीर्तनाच्या वेळी टाळ्या वाजवण्याने सकारात्मक ऊर्जेचे वातावरण तयार होते. तसेच टाळ्यांचा आवाज नकारात्मक ऊर्जा दूर करतो आणि देवी कृपेला आकर्षित करतो. प्राचीन काळात ऋषीमुनी भजन आणि मंत्रोच्चारादरम्यान सामूहिक टाळ्या वाजवून आपली भक्ती किंवा उत्साह व्यक्त करत असत. ही परंपरा हळूहळू समाजात लोकप्रिय झाली. त्यामुळे घरगुती पूजा असो वा सार्वजनिक आरती, भजन म्हटले की लोक टाळ्या वाजवून साथ देतात. घंट, शंख, टाळी यांच्या ध्वनीमुळे वातावरण पवित्र होते आणि ईश्वराच्या शक्तीला आमंत्रित केले जातं. शास्त्रामध्ये म्हटले आहे, जेव्हा भक्त टाळ्या वाजवून भजन गातात तेव्हा देव प्रसन्न होतात आणि नकारात्मक शक्ती दूर राहतात. नादब्रह्म या संकल्पनेनुसार टाळ्यांचा ध्वनी सृष्टीच्या सकारात्मक कंपनांशी जोडला जातो. सांस्कृतिक परंपरा. आरती, भजन, कीर्तनाच्या वेळी लोकांचा एक समूह बसलेला असतो. तेव्हा टाळ्या वाजवणे समूहातील लोकांना एकत्र एकत्र आणते. हे सामूहिक भक्तीमधील समरसता आणि एकजुटीचे प्रतीक आहे. टाळ्या वाजवण्याची परंपरा भारतातील विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये शतकानुशतके चालत आलेली आहे. भजन कीर्तनाच्या वेळी टाळ्या वाजवणे केवळ एक धार्मिक क्रिया नाही, तर ते मन, शरीर आणि आत्मा यांना जोडण्याचे माध्यम आहे. ही परंपरा अध्यात्म, आरोग्य आणि सामाजिक एकता याचा संदेश देते. वैज्ञानिक दृष्टिकोन. हिंदू धर्मात अनेक अशा धार्मिक परंपरा आहेत ज्या आरोग्य आणि मानवी कल्याणाच्या दृष्टिकोनातून बनवलेल्या आहेत. टाळ्या वाजवल्याने हाताच्या तळव्यांमध्ये असलेले ॲक्युप्रेशर पॉईंट सक्रिय होतात, ज्यामुळे शरीरात रक्ताभिसरण सुधारते आणि विविध रोगांपासून बचाव होण्यास मदत मिळते. टाळ्यांच्या ध्वनीने कंपने निर्माण होतात, जी वातावरण शुद्ध करतात आणि मनाला शांती प्रदान करतात. विशेषतः भजन कीर्तनाच्या वेळी सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी टाळ्या वाजवणे महत्त्वाचे असते.